इयत्ता बारावी समाजशास्त्र पाठ क्रमांक पाच भारतातील समाज परिवर्तनाच्या प्रक्रिया या पाठावर आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर सर्वांचे Dear S M Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. प्रश्न क्रमांक एक अ कंसातील पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. विधान क्रमांक एक, कामांच्या पद्धती सुरळीत बनवण्यासाठी संगणकीय प्रणालीचा उपयोग करण्यास रिकामी जागा म्हणतात. कंसात पर्याय दिले आहेत औद्योगिकीकरण, जागतिकीकरण, अंकीकृत रूपांतर. तर अचूक पर्याय आहे अंकीकृत रूपांतर. कामाच्या पद्धती सुरळीत बनवण्यासाठी संगणकीय प्रणालींचा उपयोग करण्यास अंकीकृत रूपांतर असे म्हणतात. विधान क्रमांक दोन, शहरी जीवनशैलीचे रिकामी जागा हे वैशिष्ट्य आहे. पर्याय दिले आहेत एकरूपता, एकजीव, व्यक्ती स्वातंत्र्य. या तीन पर्यायापैकी अचूक पर्याय आहे व्यक्ती स्वातंत्र्य. शहरी जीवनशैलीचे व्यक्ती स्वातंत्र्य हे वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक एक, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून लिहा. जोडी दिली आहेत. एक, पाश्चात्यांचे अनुकरण करणे ची जोडी दिली आहे. आधुनिकीकरण ही जोडी चूक आहे, आपण नंतर ती दुरुस्त करून लिहू. दुसरी जोडी दिली आहे शहरांची वाढ म्हणजेच शहरीकरण ही जोडी बरोबर आहे. तीन, उत्पादनात वाढ ची जोडी दिली आहे औद्योगिकरण ही जोडी बरोबर आहे. चार, तंत्रज्ञानात संपूर्ण रूपांतरासाठी उपयोग ची जोडी दिली आहे अंकीकृत रूपांतर ही जोडी बरोबर आहे. तर एक नंबरची जोडी चूक होती, ती आपण दुरुस्त करून लिहू. पाश्चात्यांचे अनुकरण करणे ची जोडी आहे पाश्चिमातीकरण ही जोडी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एक क, प्रत्येक विधान वाचा आणि चौकटीत दिलेल्या योग्य संज्ञा ओळखून लिहा. शहरीकरण, औद्योगिकरण, अंकीकृत रूपांतर. तर एक, एफ वाय जे सीच्या प्रवेशासाठी महानगरामधील संगणकीय प्रणालीद्वारे होणाऱ्या प्रक्रिया म्हणजेच अंकीकृत रूपांतर. दोन, उत्पादन प्रक्रियेतील यांत्रिकीकरण म्हणजेच औद्योगिकीकरण.
प्रश्न क्रमांक एक ड, अधोरेखित शब्दाच्या जागी अचूक शब्द लिहून विधाने पूर्ण करा. विधान क्रमांक एक, औद्योगिक क्रांती सोळाव्या शतकात घडून आली. या वाक्यामध्ये सोळाव्या हे शब्द अधोरेखित आहे, तर उत्तर औद्योगिक क्रांती अठराव्या शतकात घडून आली. दोन, एल पी जी धोरण श्रीमती इंदिरा गांधी यांनी अंमलात आणले. या विधानामध्ये श्रीमती इंदिरा गांधी या शब्दाच्या खाली अधोरेखित आहे, तर दुरुस्त करून लिहू आपण. एल पी जी धोरण डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अंमलात आणले. प्रश्न क्रमांक दोन, टिपा लिहा. एक, अंकीकृत रूपांतराचे नकारात्मक परिणाम. उत्तर, अंकीकृत रूपांतराचे पुढीलप्रमाणे नकारात्मक परिणाम दिलेले आहेत. एक, अंकीकृत रूपांतराने ई कॉमर्सला चालना मिळते. त्याचा प्रतिकूल परिणाम छोट्या व्यापाऱ्यावर होतो. त्यांचे व्यवसाय व अस्तित्व धोक्यात आले आहे. दोन, अंकीकृत रूपांतराचा फायदा मोठ्या उद्योगांना होत असला तरी विपरीत परिणाम छोट्या उद्योगावर होत असतो. तीन, क्रेडिट कार्डच्या उपलब्धतेमुळे ई शॉपिंग करणारे ग्राहक प्रमाणाबाहेर अनावश्यक वस्तूंची खरेदी करतात. वास्तव अर्थाने अनेकांची खरेदी ऐपतीपलीकडे असल्याने ते कर्जबाजारी होतात. चार, आभासी जगात वावरणाऱ्या व्यक्तींना वास्तव जीवनाचा विसर पडतो आणि त्यांचे खाजगी जीवन धोक्यात येते. पाच, सामाजिक नेटवर्किंगमध्ये प्रचंड वाढ होत असताना प्रत्यक्ष भेटीगाठी व नातेवाईकांशी संबंधाचा विसर पडतो. सामाजिक नेटवर्किंगचा व्याधी त्यांना जडते. ते दिवसातील असंख्य तास त्यावर वाया घालवतात. दोन, औद्योगिकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम. एक, औद्योगिकरणामुळे उद्योगप्रधान अर्थव्यवस्था निर्माण झाली. कारखानदारी व व्यापाराचा विकास झाला. त्यात रोजगारांची निर्मिती मोठ्या प्रमाणात झाली. आर्थिक संपन्नतेबरोबरच त्यास पूरक वित्तीय संस्थांची संख्या व त्यांचे आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात वाढले. दोन, ग्रामीण अर्थव्यवस्थेवर त्याचा प्रतिकूल परिणाम झाला. पारंपरिक बलुता पद्धती व बलुत्यांचे कुटीरोद्योगाचा ऱ्हास झाला. तीन, औद्योगिकरणाने भारतातील नागरिकीकरणास चालना दिली. शहरे ही व्यापार, उद्योग व शिक्षणाची केंद्रे बनली.
शहरात रोजगार उपलब्ध असल्याने ग्रामीण भागातून शहराकडे लोकसंख्येचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले. टाटा नगरीसारखे नवीन औद्योगिक शहरे अस्तित्वात आली. चार. औद्योगिकरण आणि नागरीकरण यांच्यामुळे सामाजिक संस्थात संरचनात्मक आणि कार्यात्मक परिवर्तन घडून आले. संयुक्त कुटुंबांची जागा केंद्रित कुटुंबांनी घेतली. जातीचा प्रभाव घटला. स्त्रियांच्या सामाजिक दर्जात सुधारणा झाली. आंतरजातीय विवाहाच्या प्रमाणात वाढ झाली. पाच. जातीव्यवस्थेच्या प्रभावाच्या ऱ्हासाबरोबरच वर्ग व्यवस्थेचा उदय झाला. समाजाची उच्च, मध्यम आणि कनिष्ठ वर्गात विभागणी झाली. प्रश्न क्रमांक तीन, फरक स्पष्ट करा. एक. औद्योगिकरण आणि शहरीकरण यातील आपण फरक स्पष्ट करू. औद्योगिकरण एक. औद्योगिकरण म्हणजे ऊर्जा साधने व उपलब्ध साधन संपत्तीचा प्रचंड प्रमाणात उपयोग करून वस्तू व सेवांचे उत्पादन करणे. शहरीकरण एक. औद्योगिक क्षेत्राच्या सभोवतालच्या ग्रामीण क्षेत्रातून लोकसंख्येच्या शहरी भागातील स्थलांतराच्या प्रक्रियेला शहरीकरण असे म्हणतात. दोन. औद्योगिकरण. औद्योगिकरणाच्या प्रक्रियेमुळे मोठी लोकसंख्या असलेली नवीन शहरे निर्माण झाली. म्हणजेच औद्योगिकरण हे नागरीकरणास चालना देते. दोन. शहरीकरण. औद्योगिक शहरात रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध झा असल्याने शहरीकरणाच्या प्रक्रियेला वेग आला. म्हणजेच शहरीकरण हा औद्योगिकरणाचा प्रत्यक्ष परिणाम आहे. औद्योगिकरण. तीन. औद्योगिकरणाचा प्रत्यक्ष संबंध उत्पादन प्रक्रियेशी आहे. त्या अंतर्गत उत्पादन, वितरण, वाहतूक व संप्रेषण या प्रक्रियांचे यांत्रिकरण घडून येते. त्यातून उत्पादनात प्रचंड प्रमाणात वाढ होते. तीन. शहरीकरण. शहरीकरणाचा प्रत्यक्ष संबंध मानवी समुदायाशी येतो. त्या अंतर्गत कुटुंब पद्धती, मूल्यव्यवस्था, सामाजिक संबंध यांच्यातील बदलांचा विचार केला जातो. चार. औद्योगिकरण. औद्योगिकरण हा बहुतांशी तांत्रिक व आर्थिक स्वरूपाचा बदल आहे. शहरीकरण. चार. शहरीकरण हा बहुतांशी सामाजिक स्वरूपाचा बदल आहे. अशा प्रकारे आपण औद्योगिकरण आणि शहरीकरण याच्यातील फरक स्पष्ट केलेला आहे. दोन. आधुनिकीकरण आणि जागतिकीकरण यातील फरक स्पष्ट करू. एक. आधुनिकीकरण. आधुनिकीकरण म्हणजे कमी विकसित समाजाने अधिक विकसित समाजाची वैशिष्ट्ये आत्मसात करण्याची प्रक्रिया.
जागतिकीकरण. एक. जागतिकीकरण म्हणजे स्थानिक स्तरावरील बाजारपेठेला मुख्य जागतिक प्रवाहाशी संलग्न करणे, आयात निर्यातीवरील निर्बंध दूर करून मुक्त व्यापाराला मुभा देणे. दोन. आधुनिकीकरण. आधुनिकीकरणाचा उद्देश मागास समाजामध्ये परिवर्तन घडवून आणणे, आधुनिक विचार व तंत्रज्ञान रुजवणे आणि त्याद्वारा सामाजिक परिवर्तन घडवून आणणे हा आहे. जागतिकीकरण. दोन. जागतिकीकरणाचा उद्देश आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सहभागी होण्याची आणि टिकून राहण्याची क्षमता अर्थव्यवस्थेत निर्माण करणे आणि याद्वारा देशाचा आर्थिक विकास घडवून आणणे हा आहे. तीन. आधुनिकीकरण. भारतामध्ये ब्रिटिश राजवटीच्या कालखंडात आधुनिकीकरणाचा प्रक्रिया सुरू झाली. त्यासाठी ब्रिटिश सरकारने पाश्चात्य शिक्षण उपलब्ध करून देऊन भारतातील आधुनिकीकरणाचा मार्ग खुला केला. तीन. जागतिकीकरण. एकोणीसशे एक्याण्णव सालच्या नवीन आर्थिक धोरणाद्वारे जागतिकीकरणाचा स्वीकार केल्याने भारतात परकीय भांडवल आणि तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून तांत्रिक प्रगतीचा मार्ग खुला केला. चार. आधुनिकीकरण. आधुनिकीकरण ही मूलतः एक सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया आहे. चार. जागतिकीकरण. जागतिकीकरण ही मूलतः आर्थिक परिवर्तनाची प्रक्रिया आहे. अशा प्रकारे आपण आधुनिकीकरण आणि जागतिकीकरण यातील फरक स्पष्ट केलेला आहे. प्रश्न क्रमांक चार. खाली दिलेल्या संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा. एक. अंकीकृत रूपांतर. अंकीकृत रूपांतर म्हणजे विविध स्रोतांमधून एकत्रित असले केलेल्या माहितीचा उपयोग भिन्न भिन्न उद्दिष्टासाठी करता यावा म्हणून त्या माहितींचे संगणकीय प्रणालीमध्ये रूपांतर करणे. दोन. अंकीकृत रूपांतर डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन ही संज्ञा प्रथम कॅपजेमिनी ही फ्रेंच कंपनी आणि Centre for Digital Business of Massachusetts Institute of Technology he American company यांनी प्रचारात आणली. तीन. अंकीकृत रूपांतरामध्ये उद्योगधंद्यातील प्रक्रिया, कार्यप्रणाली आणि ग्राहकांशी असलेले नाते जपण्यासाठी प्रस्थापित केलेल्या प्रणालीचे नूतनीकरण करणे या कार्याचा समावेश आहे. चार. संगणकीय अंकीकरणामुळे उद्योगधंद्यांच्या कामगिरीत मूलभूत सुधारणा होऊन उद्योगधंद्याचा परीघ विस्तारतो. दोन. शहरीकरण.
एक. थॉमस वॉरेन यांनी असे प्रतिपादित केले आहे की शासन, व्यापारी, उत्पादन आणि तत्सम उपक्रम ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी कृषी व्यवसायाशी संलग्न असलेल्या लोकांनी स्थलांतर करण्याच्या प्रक्रिया म्हणजेच शहरीकरण, नागरीकरण होय. दोन. अँडरसन यांनी असे प्रतिपादित केले आहे की ग्रामीण भागातील लोकांनी शहरी भागात स्थलांतर करणे, कृषीविषयक व्यवसायांच्या ऐवजी उद्योग, व्यापार व नोकरी या व्यवसायांचा स्वीकार करणे आणि त्यामुळे त्यांच्या पारंपरिक प्रवृत्ती, श्रद्धा, मूल्ये आणि वर्तनाचा होणारे परिणाम या समग्र प्रक्रियेस शहरीकरण, नागरीकरण असे म्हणतात. तीन. अठराव्या शतकात युरोपात घडून आलेल्या औद्योगिक क्रांतीचा प्रत्यक्ष परिणाम म्हणजे औद्योगिकीकरण, शहरांचा उद्गम आणि विकास. शहरांच्या स्थापनेबरोबरच शहरी मूल्यांचा प्रसार झाला. चार. त्यामुळे पारंपरिक विचार, मूल्य आणि श्रद्धा क्रमाक्रमाने लोप पावत गेल्या आणि त्यांची जागा आधुनिक धर्मनिरपेक्ष मूल्यव्यवस्थेने घेतली. प्रश्न क्रमांक पाच अ. संकल्पनांची आकृती पूर्ण करा. समोर दिलेली आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. शहरीकरणाचे नकारात्मक परिणाम. एक. शहरांची बेसुमार वाढ. दोन. पारंपरिक मूल्यांचा ऱ्हास. तीन. व्यक्तिकेंद्रित संस्कृतीचा उदय. चार. गर्दीतही एकटा अशी स्थिती. हे सर्व शहरीकरणाचे नकारात्मक परिणाम होय. प्रश्न क्रमांक पाच ब. खालील विधान चूक की बरोबर हे सांगून सकारण स्पष्ट करा. एक. एखाद्या व्यक्तीची वेशभूषेची पद्धत त्याच्या आधुनिकतेची उंची ठरवते. वरील विधान चूक आहे. सकारण. एक. व्यक्तीची वेशभूषा ही त्यांची सांपत्तिक स्थिती किंवा वर्ग दर्शविते. दोन. पाश्चात्यीकरणाच्या प्रभावामुळे मध्यमवर्गीय व उच्च वर्गीयांनी पाश्चात्य वेशभूषा स्वीकारली आहे. दोन. वेशभूषा ही व्यक्तीचे शिक्षण व विचारप्रणाली यांचे स्पष्टीकरण करत नाही. चार. त्या व्यक्तीत तर्कशुद्ध, विज्ञाननिष्ठ असेलच असे नाही. म्हणजेच आधुनिकतेचे मोजमाप करण्याचे साधन वेशभूषा नाही. दोन. शहरीकरणाचे आपल्या सामाजिक संबंधावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. वरील विधान हे बरोबर आहे. सकारण. एक. शहरीकरणामुळे आपले संबंध दुय्यम आणि औपचारिक बनले आहेत. दोन. शहरीकरणामुळे लोक व्यक्तिनिष्ठ बनले आहेत. ते स्वतः पलीकडे कोणाचा विचार करीत नाहीत.
तीन. शहरीकरणामुळे लोक व्यवहारवादी बनले आहेत. चार. शहरीकरणामुळे लोक भौतिकवादी, चंगळवादी बनले आहेत. ते ऐशोआराम व विलासी जीवनावर पैसा खर्च करतात. प्रश्न क्रमांक सहा, आपले मत नोंदवा. एक. शगुप्ता राणावत आणि तिचे एकत्र कुटुंब नागपूर शहरामध्ये तीन पिढ्यापासून राहत आहेत. त्यांची नातवंडे कायमस्वरूपी आपल्या आजी आजोबांच्या गावामध्ये राहण्यास तयार नाहीत. त्यांचा या दृष्टिकोनामागील दोन संभाव्य कारणे द्या. एक. शगुप्ता राणावतचे कुटुंब शहरामध्ये राहते आणि आजोबाचे खेडेगाव आहे. शहरात उपलब्ध असलेल्या सोयीसुविधा खेडेगावात उपलब्ध नाहीत. भोगवादी दृष्टिकोन इतका विकसित झालेला आहे असेल की त्या सोयी सुविधांशिवाय ती जगूच शकत नाही. दोन. शगुप्ता राणावत सुशिक्षित आहेत. तिचा दृष्टिकोन व्यक्तिवादी आहे. तिला तिचे स्वा व्यक्तिस्वातंत्र्य आणि सोशल नेटवर्किंग हवे असते. खेड्यात राहिल्यास त्यावर मर्यादा पडतील, म्हणून ती आजी आजोबाच्या गावी राहण्यास तयार होत नाही. दोन. काही लोकांना अंकीकृत रूपांतरांच्या प्रक्रियेमुळे असुरक्षित वाटते. उदाहरणार्थ, आंतरजालाच्या मदतीने केलेले बँकिंगचे व्यवहार किंवा खरेदी. यामागे कोणती कारणे असावीत असे तुम्हाला वाटते? एक. आंतरजाल बँकिंग व्यवहारात करताना आपले खाते हॅक होईल अशी भीती सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना वाटते. त्यामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानाची शक्यता त्यांना असे व्यवहार करण्यापासून परावृत्त करते. दोन. मॉलमध्ये खरेदी करण्यास गेल्यावर क्रेडिट कार्डनेही पैसे अदा केले जातात. रोखीचे व्यवहार नसल्याने अनावश्यक भरमसाठ खरेदीचा धोका असतो. त्यामुळे काही लोकांना अंकीकृत रूपांतर प्रक्रिया असुरक्षित वाटते. प्रश्न क्रमांक सात, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. जागतिक आंतरजाल हा माहितीचा आणि चुकीच्या माहितीचाही स्रोत आहे. या विधानाची आंतरजालाच्या प्रभावासंबंधी पुढील दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चर्चा करा. मुद्दे दिलेले आहेत. एक. पालक, दोन. मुले आणि तीन. शाळा. एक. आंतरजालाचा पालकावरील प्रभाव. सुशिक्षित पालक संगणक आणि आंतरजालाद्वारा आपल्या पाल्यासाठी माहितीचे संकलन करतात. परदेशात असलेल्या विद्यापीठातील अभ्यासक्रमांची माहिती आंतरजालाद्वारा उपलब्ध होत असते. त्या माहितीच्या आधारे ते आपल्या पाल्याच्या भावी शिक्षणासंबंधीचे आराखडे बांधतात. अशा अभ्यासक्रमात प्रवेश प्राप्त करण्यासाठी आवश्यक असणारी गुणवत्ता आपल्या पाल्याने प्राप्त करावी याविषयी ते आग्रही असतात. त्यांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली त्यांची पाल्ये दबली जातात.
मुद्दा क्रमांक दोन, मुले. पौगंडावस्थेत असलेल्या मुलांना लैंगिक जीवनाविषयी कुतूहल असते. ती मुले आंतरजालावरील पोर्नोग्राफी संकेतस्थळांना भेट देतात आणि आभासी जगात वावरतात. त्या मुलांना पालकांनी गुणवत्ता प्राप्त करण्याविषयीचा आग्रह अनाठायी वाटतो. त्यामुळे पालकांची अवज्ञा करण्याची प्रवृत्ती जन्माला येते. त्यातून पालक व मुले यांच्यात अनावश्यक संघर्ष उद्भवतात. मुद्दा क्रमांक तीन, शाळा. अनेक शाळांमध्ये ज्ञान संपादनासाठी संगणक आणि संगणक शिक्षण उपलब्ध करून दिले जाते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रकल्पाविषयी माहिती आंतरजालावरून संकलित करावी असा त्यांचा प्रयत्न असतो. विद्यार्थी हितैषी शिक्षक त्यांना या कार्यात सहाय्य करतात. म्हणजेच आंतरजालाद्वारा माहिती संकलन करता येते आणि ज्ञानवृद्धी होते. हा आंतरजालाचा उल्लेखनीय सकारात्मक परिणाम आहे.